नाशिक परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अभिजित यांचा मृत्यू प्रकरणातील संशयित आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने ताब्यात घेतले आहे प्रमोद जाधेदर रणमाळे असे ताब्यात घेतलेल्या संशोधाचे नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडकोतील दिल सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र सांबरे यांचा चौदा महिन्यापूर्वी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत संशयास्पद मृतदेह आढळला होता या प्रकरणी कोपरगाव पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणाचा तपास करताना गुन्हे शाखेचे अंमलदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली यांचा खून खात्री गुन्हे शाखा पोलीस पथकाने ताब्यात घेतले आहे त्याने खुनाची कबुली दिली आहे दरम्यान पुढील कारवाईसाठी त्याला कोपरगाव पोलिसांच्या ताब्यात दिल्या आहे ही कारवाई गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासरागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी पोलिस हवलदार मनोहर शिंदे प्रकाश महाजन चंद्रकांत गवळी वाल्मिक चव्हाण कुवर समाधान वाजे तालुका स्टेशन मध्ये साधारण चौदा महिन्यापूर्वी आकस्मक मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती तर तो आकस्मक मृत्यू नसून खूनच असल्याचे उघड झालेले आहे त्यामध्ये मा सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये आकस्मात मृत्यू क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक तेवीस अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस मजी दाखल करण्यात आलेला होता त्यामध्ये मयत नामे अभिजीत राजेंद्र सांबरे राजरत्न राजरत्ननगर सिडको नाशिक येथील होता त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशयदेखील व्यक्त केलेला होता त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट टूकडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदाराबाबत माहिती मिळाली की सदरचा आकाशमात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपीनामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे त्या अनुषंगाने पी आय श्रीविद्याधर श्रीमनवार आणि ए पी आय समाधान इरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या आकाशमक मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून ता तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारमार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळ यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा चौदा महिन्यानंतर खून उघड झालेला आहे त्या त्या अनुषंगाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडसंहिता तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ता ताब्यात देण्यात येत आहे यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयर यांनी सोबत मद्यप्राशन केले त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाण जेवणेवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे ए... कोपरगाव तालुका पोलिस स्टेशनच्या हाती टाकले साधारण अजून काही आरोपी मिळण्या यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करते ता। लोकशेत्र्यूजसाठी बंटी आढाव नाशिक